श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तू जर या क्षणाला माझ्यापर्यंत आला आहेस तर तुझे ते सर्व काही प्रश्न, कलह या क्षणापासून दूर करणारे माझे आशीर्वाद तुला प्राप्त होतील. बाळा, तुम्ही जर स्वतःला एकटे प्राप्त करत असाल तर माझा धावा करा, माझे स्मरण करा, कारण मी नित्य क्षणोक्षणी तुमच्या आजूबाजूला एका दिव्य शक्तीच्या रूपात आहे. जर तुम्ही माझे स्मरण केले, तुम्ही माझे नाम घेतले तर तुमच्या जवळ येताना मला कुठलाही विलंब होणार नाही. बाळा, आज हा संदेश तुझ्यासाठीच आला आहे. बाळा, एकाग्र मनाने, चित्ताने ऐकून घे. जर तू शेवटच्या क्षणापर्यंत याला ऐकलेस तर तुझ्याकडे ते खूप काही आशीर्वाद माझे देवदूत आणत आहेत. बाळा, तुम्ही केलेली प्रार्थना स्वीकार होत आहे. तुम्ही ती उच्च कोटीची सेवा करत आहात. मी सर्व काही पाहत आहे आणि स्वीकार देखील करत आहे. विसरू नका की मी सतत तुमच्यावर लक्ष ठेवून आहे, कारण तुम्ही माझी प्रिय बाळ आहात आणि बाळांवर लक्ष ठेवताना आईला कुठलाही त्रास होत नाही, कारण आई जर बाळाकडे लक्ष ठेवून आहे तर बाळाला कुठलीही कमतरता संपूर्ण आयुष्यात भासू शकत नाही. बाळा, माझे आशीर्वाद निरंतर तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबावर आहेत, याचा अनुभव तुम्हाला लवकरच येणार आहे. आजचे हे 24 तास तुमच्यासाठी अत्यंत शुभ वेळ आणि शुभ घटनांनी भरलेले आहे. तुमच्याकडे एक मोठा आनंद येत आहे. त्या मोठ्या आनंदासह तुम्हाला आज आनंदाची बातमी देखील प्राप्त होणार आहे. तुमचे ते नाते अधिक तुम्हाला आनंदासह, प्रेमासह प्राप्त होणार आहे. बाळा, चिंता करू नकोस, कारण माझे लक्ष तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आहे. तुमचे जे कोणी नाते आहे त्यांच्यावर देखील माझी कृपादृष्टी आहे. जे कोणी तुमच्यावर माया करू इच्छितात, तुमच्यासाठी माझ्याकडे मनोभावे प्रार्थना करू इच्छितात, त्यांच्यावर माझा वरदहस्त कायम आहे, याचा अनुभव आज तुम्ही घेणार आहात. माझे देवदूत तुमच्यासाठी खूप काही मोठे आणत आहेत, जे तुम्हाला अगदी आनंदासह प्राप्त होणारे आहे.
आजचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत शुभ फळं देणारा ठरणार आहे. तुम्ही केलेली प्रार्थना आणि तुम्ही केलेले देवाचे ध्यान कधीही वाया जात नाही. तुम्ही ज्या क्षणाला माझी प्रार्थना मनोभावे करत आहात तेव्हा तुमच्या दिशेने काही अद्भुत चमत्कार घडू लागतील, जे या 24 तासात तुम्ही आकर्षित करत आहात. तुमचाही स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या आशीर्वादांवर विश्वास असेल तर होय माऊली, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. देव तुमच्या प्रत्येक इच्छेला जाणतात. तुम्ही देवाकडे काय स्वतःसाठी आणि काय तुमच्या नात्यासाठी मागत असता ते देखील देव ऐकतात. तुमची प्रार्थना ऐकल्या जात आहे आणि तुमच्या दिशेने ते योग्य आशीर्वाद येताना तुम्ही अनुभव कराल. जे चमत्कार तुमच्या दिशेने पाठवल्या जात आहेत ते देवांनी तुमच्यासाठी योजले आहे, निश्चित केले आहे. देवांची योजना तुमच्या मनाच्या बुद्धीच्याही पलीकडे आहे. जेव्हा तुम्ही काही मागता तेव्हा तुम्ही त्यात थोडेही मागू शकता, पण देव देताना खूप काही मोठ्या प्रमाणात देणार आहेत. जर तुम्ही कुठलेही बंधन ठेवले नाही तर ते शक्य होईल, कारण तुम्ही मागत असलेले त्यात कुठलेही बंधन ठेवू नका. देवावर तुम्ही कोणताही असा अट्टहास करू नका ज्यामुळे तुम्हाला त्या गोष्टी अडचणीत आणू शकतील. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्यावर इतका प्रेम करतो आणि माझ्या आशीर्वादाचा वर्षाव करण्यासाठी आज मी तुझ्यापर्यंत आलो आहे. आज हे तू लक्षपूर्वक ऐक. आता काही अशा घटना तुमच्या आजूबाजूला घडू लागतील ज्यावर तुमचा विश्वास देखील बसणार नाही, पण त्या घटनांमुळे तुम्हाला आनंद आणि उत्साहाची प्राप्ती होणार आहे. जेव्हा तुमच्या दिशेने तुम्ही मागितलेला आनंद येत आहे तेव्हा आता निश्चिंत व्हा, कारण या आनंदावर तुमचे नाव कोरले गेले आहे. देव तुमच्या दिशेने तेच पाठवत असतात ज्यासाठी तुम्ही प्रार्थना केली आहे. देव तुमची प्रार्थना कधीही दुर्लक्षित करत नाहीत. स्वामी म्हणतात, बाळा, होय, मी तो आहे ज्याने तुम्हाला अधिक श्रीमंत केले आहे. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवले आहे. होय बाळा, तू लक्ष केंद्रित कर, कारण मी या दिवसात तुझ्यासाठी अनेक चमत्कार आणि काही भेटवस्तू देखील पाठवत आहे. त्या भेटवस्तूंवर तुझे आणि फक्त तुझेच नाव कोरले आहे. ते इतर कुणालाही प्राप्त होणार नाही. बाळा, निशंक मनाने तुम्ही जे काही मागत आहात ते तुम्हाला प्राप्त होईल. विश्वास ठेवा, कारण देव कार्य करत आहेत. देवाच्या कार्यावर कधीही शंका घेऊ नका, कारण ते अनंत रूप घेऊन तुमच्याकडे तुम्हाला सुख, आनंद, प्रगती, पैसा आणि खूप काही संपत्ती देण्यासाठी येत आहे. बाळा, होय, मी तुम्हाला निवडले आहे, कारण तुम्ही अधिक आनंदी व्हावे, अधिक श्रीमंत व्हावे, अधिक निरोगी व्हावे अशी माझी इच्छा आहे आणि ते सर्व काही घडेल ज्याची अपेक्षा तुम्ही करत आहात. जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर ते देखील मीच घडवून आणले आहे. माझा आशीर्वाद निरंतर तुमच्या बाजूने चांगले आणि शुभ परिणाम देणारे आहे. जो कोणी माझा प्रिय बाळ या संदेशाला शेवटच्या क्षणापर्यंत ऐकत राहील त्याला माझा आज एक मोठा आशीर्वाद प्राप्त होऊन त्याचे मनोवांछित त्याला प्राप्त होताना दिसून येईल. जर तुम्ही हे ऐकण्यात कंटाळा करत असाल तर तो कंटाळा दूर करणारे माझे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊन ती स्फूर्ती जी ऐकण्यासाठी आहे, माझे संदेश, माझे उपदेश आणि माझे आशीर्वाद हे तुमच्यासाठी चमत्कार घडवू शकतात, पण तुम्ही हे लक्षपूर्वक ऐकले पाहिजे. तुमच्या आरोग्यातल्या त्या समस्या नष्ट करणारे आशीर्वाद ज्या क्षणाला तुमच्यापर्यंत येतील तेव्हा तुमच्या मनाला तो धीर, तो आनंद प्राप्त होईल, कारण तुम्ही आता त्या खूप काही त्रासातून बाहेर पडणार आहात. कारण देवाचे नियोजन हे आपल्या भक्तासाठी आहे. भक्त हा श्रेष्ठ आहे, कारण तो भक्तीत दंग आहे. तो ईश्वराचे स्मरण करतो, ईश्वराचे नामस्मरण करतो. ज्याला मी आशीर्वादांच्या रूपात काही देऊ इच्छितो त्यात त्याला खूप काही अर्थ जाणवतो, त्याला त्यात आनंदाची प्राप्ती होते. तोच माझा खरा भक्त आहे, कारण तो हे जाणतो की देवाकडून येणारे आशीर्वाद हे माझ्यासाठी उत्कृष्ट आणि अत्यंत शुभ आहेत. ज्याला ते फळं प्राप्त होतात, जे शुभ प्राप्त होते त्याची कुठेही कुठल्याही स्थानी बरोबरी केल्या जाऊ शकत नाही, कारण ते थेट तुमच्यासाठी स्वर्गातून येणारे आशीर्वाद आहेत. बाळा, तुझ्या दुविधा, तुझे क्लेश, तुझ्या यातना आणि तुझे संघर्ष संपवणारा हा दिव्य आशीर्वाद आणि हा दिव्य संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत येईल त्या क्षणापासून तुझ्या घरात ती भरभराट, ते आनंद आणि ते आनंदाचे क्षण, आनंदाच्या बातम्या येऊ लागतील. क्षणोक्षणी तुम्हाला देवाची प्रचिती येऊ लागेल आणि तुमचा विश्वास देखील अधिक घट्ट होईल. बाळा, मी तुमच्या त्या नात्यांना दुरुस्त करू इच्छितो जे आजपर्यंत काही त्रासातून, काही क्लेशातून जात आहेत. त्यात सुद्धा सुधारणा देव करणार आहेत. जेव्हा तुम्हाला त्या नात्यातून मिळणारा गोडवा आणि मिळणारे प्रेम, आनंदाचे क्षण उपभोगायचे आहेत तर निश्चिंत व्हा, कारण आजचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत शुभ फळं घेऊन आलेला आहे. तुम्ही मागील काही कार्यात ज्या काही चुका केल्या होत्या त्यासाठी तुम्ही देवाकडे क्षमा याचना केली आहे. आता इथून पुढे पुन्हा त्या चुका न करता पुढे जाण्यासाठी सज्ज व्हा. देव तुमच्या अपेक्षा आणि तुमच्या हितासाठी कार्य करत आहे. आज जो कोणी हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ऐकत आहे त्या माझ्या बाळाला मी काही भेटवस्तू पाठवत आहे, ज्यावर त्याचा आणि त्याचाच अधिकार असेल, जो कधीही कुणासमोर हात पसरणार नाही, कारण त्याला इतके दिल्या जाईल की त्याला काहीही मागण्यासारखे उरणार नाही. तुम्ही निश्चिंत राहा, कारण तुम्ही देवाकडे आला आहात. देव म्हणतात, बाळा, तू खूप काही प्रयत्न करावे, तू खूप काही संघर्ष करावे असे मला वाटत नाही, पण तू माझ्यावर विश्वास ठेवून निश्चिंत असावे असे मी तुला सांगू इच्छितो. कारण जेव्हा तू ते कार्य करतोस तेव्हा त्यात मोठ्या यशाची हमी मी देत आहे. बाळा, तुझे जीवन समृद्ध होण्याच्या तयारीत आहे. जेव्हा तुम्ही आशीर्वाद मागितले आहे तर आता सज्ज व्हा, कारण ते सर्व काही एकत्रित करून तुमच्या दिशेने पाठवल्या जात आहे, जे तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच निर्माण करण्यात आलेले आहे. कधीही नकारात्मक विचार मनात आणू नका. आजचा जो दिवस शुभ तुमच्या वाट्याला आला आहे तो ईश्वरी कृपेचे तुम्हाला दिलेले एक दान आहे, जे शुभ आहे, जे तुमच्यासाठी आनंदित करणारे आहे. तुमचे ते नाते तुमच्यापासून दूर गेलेले नाही, त्यातील गोडवा, प्रेम, आनंदाचे क्षण तुम्हाला प्राप्त होऊ लागतील. तुमच्या नात्यात तो अधिक घट्टपणा, तो आता खूप काही विश्वास अधिक वाढणार आहे. तुमची रक्षा करणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊ लागतील. विश्वास ठेवा बाळा, मी तुमच्यासाठी कार्य करत आहे. आज तुम्ही ज्या दिशेने वळाल त्या दिशेने तुम्हाला आनंदाची अधिक प्राप्ती होणार आहे, कारण तुमचे ते मोठे कार्य देवाने पाहिले आहे. त्यातून मिळणारा आनंद तुम्ही प्राप्त करणार आहात. त्यातून तुम्हाला खूप काही असे देखील प्राप्त होईल जे फक्त तुमच्यासाठी देवाने निर्धारित केलेले आहे. त्यावर कुणीही दावा करू शकणार नाही किंवा त्यावर कुणीही अधिकार दाखवू शकणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा, शुभ कर्मांची फळे प्राप्त होण्याची वेळ आली आहे. आता उशीर लागणार नाही. जे काही खूप काही त्रासात होते ते आता त्या त्रासातून निघणार आहेत. देवाची कृपा निरंतर तुमच्या दिशेने होताना तुम्ही अनुभव करणार आहात. विश्वास ठेवा, देवाचे कार्य अफाट, अनंत आणि अविरत सुरू आहे. देव तुमच्या बाजूने कार्य करत आहे. बाळा, तुझे जीवन सुख समृद्ध करणारे आशीर्वाद मी आज या संदेशाच्या मार्फत तुला देऊ इच्छितो. ते मनपूर्वक स्वीकार कर. स्वामींचा हा दैवी चमत्कार असलेला संदेश जे कोणी स्वामी भक्त ऐकत आहेत त्यांच्या जीवनात अत्यंत शुभ काळ येवो. त्यांच्या जीवनातील ते क्लेश, संघर्ष संपून जावो. त्यांच्यासाठी आनंदी दिवस, उत्साहाचे दिवस, प्रगतीचे दिवस येवोत आणि त्यांना त्यांच्या नात्यातून ते प्रेम, गोडवा प्राप्त हो, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. कमेंटमध्ये "स्वामी माऊली, मी तुमचं प्रिय बाळ" असे लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या आणि तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद प्रदान करोत आणि तुमचे नाते देखील कायम तुमच्या सोबत असोत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth, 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 Shri Swami Samarth.